काय आणायचंय? काय आणायचंय? गणपती बाप्पा. केवढं आणायचं पप्पांना सांग. केवढं आणायचंय? केवढं मोठं आणायचंय सांग एकदा. पप्पा एवढा आणा बघा, एवढा एवढा मोठा बरं का. इकडे बघ, इकडे बघ अभिज्ञा, केवढं मोठं आणायचं गणपती? पप्पांना सांग ना, पैसे घे ना, पैसे घे, मोठे मोठे पैसे घे जा. केवढा मोठा गणपती आणायचा? हा, केवढं मोठं आणायचं सांग ना. एवढूशा एवढूशा गणपती आणायचे तुला? हा, एवढा मोठा? उभी राहून दाखवू केवढा मोठा. पप्पांना दाखव चल. पप्पा बघा हो, केवढा मोठा आणायचा? हा, केवढा मोठा सांग. आपण उद्या जाऊ हा पप्पा गणपती आणायला. आता आता दुकानं बंद झालेत ना.
चल ना. आबी ये ना. आबू.
कसं गणपती आणायचं सांग बरं पप्पांना एकदा सांग.
आबू कसं आणायचं? पप्पाला म्हण ना उंदरावरच आणायचं.
उंदरावरच आणायचा शंकर दादा त्यांच्यासारखा आणू.
म्हण ना आबी. बाहेर बसलो, असं बसलो बघ आम्ही. बघ की, असं बसलेलो आहे. हो काय, हो का असं बसलो. ये ना.
कसं घ्यायचं?
एक माणूस.
मोठा मोठा.